नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तर ही बातमी आणि हे अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता ही चार कामे Urgent करावी लागणार आहे तरच आपल्याला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, नेमकी कोणती कामे आहे की जी करणं आपल्याला गरजेचं आहे तरच आपल्याला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता ही कामे आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, सोळा जून दोन हजार पंचवीस चा जो काही जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाकडून, तर त्या जी आर नुसार जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो वितरणाचा जो काही मार्ग आहे तर तो मोकळा झालेला आहे. आणि या संदर्भातील जी काही तरतूद आहे साडेसातशे कोटी रुपयाची, तर ती महाराष्ट्र शासनाने एस बी आय कडे वर्ग केलेली आहे. त्यामुळे आता जुलैचा जो काही हप्ता आहे, पेन्शन आहे, तर ते सहजपणे आपल्याला मिळू शकेल. परंतु आता सामाजिक न्याय विभागाकडून एक विशेष सूचना आलेली आहे आणि त्यानुसार तीस जून पर्यंत, हे लक्षात घ्या की तीस जून पर्यंत लाभार्थ्यांना पुढील चार कामे करावीच लागणार आहे तरच त्यांच्या खात्यावर हा जुलैचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, ती नेमकी कामे कोणती आहे की जी करणे आपल्याला गरजेचे आहे तरच आपल्याला जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे किंवा पेन्शन आहे तर ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर ती कामे आपण बघूया आणि ती तीस जून पर्यंत करणं अतिशय गरजेचं आहे. तर बघूया ती कामे कोणकोणती आहे ते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे पहिलं काम असणार आहे जे आपल्याला तातडीने करायचं आहे तर ते म्हणजे आपलं आधार कार्ड जे आहे तर ते आधार कार्ड अपडेट करायचं आहे. अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांचं आधार नंबर अपडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर आताही बऱ्याच जणांचं आधार नंबर हा अपडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर सुद्धा जुलैचा हप्ता येऊ शकणार नाही, याची दक्षता घ्या. त्यामुळे तात्काळ जे काही आपला आधार नंबर आहे तर तो आधार केंद्रामध्ये जाऊन अपडेट करा, तरच आपल्या खात्यावर आता जुलैचा हप्ता जमा होईल असं सामाजिक विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे काम करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे काही दुसरं आणि अतिशय महत्त्वाचं काम आहे की जे करणं आपल्याला गरजेचं आहे तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर ते दुसरं काम म्हणजे आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करा. बघा या ठिकाणी आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करा. लक्षात घ्या, बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांचा आधार तर अपडेट आहे, परंतु आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होताना दिसत नाही. त्यामुळे मागचे जे काही पाच सहा महिन्याचे अनेक लाभार्थ्यांचे जे काही पैसे जमा झालेले नाही, तर त्यामध्ये प्रमुख अडचण आलेली आहे की म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसल्या कारणाने अनेकांचे पैसे अजून सामाजिक न्याय विभागाकडे अडकून पडलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, मागील पैसे मिळवण्यासाठी त्याचबरोबर जुलैचा हप्ता जर आपल्या खात्यावर जमा करायचा असेल तर आपल्याला आपला आधार नंबर हे बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही तर ते तपासणं गरजेचं आहे. यासाठी आपण बँकमध्ये जाऊ शकता आणि त्या ठिकाणी चौकशी करू शकता. आणि जर आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक जर नसेल तर बँकमध्ये एक फॉर्म आहे तर तो भरून द्या, म्हणजे आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँककडून आपल्या अकाउंटला लिंक केला जाईल. त्यानंतर मित्रांनो, तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं जे काही काम आहे जे आपल्याला तीस जून पर्यंत करावं लागणार आहे तर ते म्हणजे हयातीचा दाखला तहसील कार्यालयात सादर करणे. बघा, हयातीचा दाखला, कारण हयातीचा दाखला जर आपण संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात सादर केला नाही तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही, कारण सरकारला कळणार नाही की नेमके तुम्ही हयात आहात किंवा नाही. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाने एक सूचना दिलेली आहे की तीस जून पर्यंत संजय गांधी निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांनी जो काही हयातीचा दाखला आहे तर तो साम-, संजय गांधी निराधार योजनेचं तहसील कार्यालयातील जे काही ऑफिस आहे तर तिथं हयातीचा दाखला जमा करणे गरजेचं आहे आणि तो तीस जून पर्यंत जमा करणे गरजेचं आहे. तरच आता आपल्याला जुलैचा हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर मागील हप्ते सुद्धा मिळू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हयातीचा दाखला अतिशय महत्त्वाचा आहे आणि अर्जंट आहे, तो तात्काळ आता सादर करा, कारण आता या महिन्याला अजून दहा ते पंधरा दिवस बाकी आहे. त्यामुळे त्याच्या आत आपल्याला हयातीचा दाखला त्या ठिकाणी सादर करणे गरजेचं आहे. आणि चौथी आणि अतिशय महत्त्वाची बाब की ही सुद्धा करणे आपल्याला ग-, गरजेचं आहे आणि ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तर बघा मित्रांनो, आपल्याला आपला या योजनेचा लाभ कंटिन्यू समोर ठेवायचा असेल तर आता आपल्याला उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयामध्ये तीस जून पर्यंत जमा करणे गरजेचं आहे. आणि तीस जून पर्यंत जर आपला दाखला जमा केला नाही, आपण उत्पन्नाचा दाखला जमा केला नाही तर संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे तर ते सिस्टम मध्ये आपलं नाव अपडेट करत असताना उत्पन्नाचा दाखला दिलेला नाही, अशा प्रकारची त्रुटी त्या ठिकाणी नमूद करतील. त्यामुळे आपल्याला जुलैचा हप्ता मिळू शकणार नाही. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला तात्काळ जमा करा. तीस जून ही शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी अशा प्रकारे हे चार महत्वाचे कामं जे सांगण्यात आलेले आहे सामाजिक न्याय विभागाकडून, ती आपल्याला करणं तातडीनं गरजेचं आहे. तरच आपल्या खात्यावर आता जुलैचा जो काही हप्ता आहे किंवा पेन्शन आहे तर ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे आपले रखडून पडलेले आहे, थांबलेले आहे, तर ते सुद्धा यापैकी एक ते दोन कारणामुळे ते पैसे थांबलेले आहे. त्यामुळे ही चारही कामे आपल्याला अर्जंट करणे गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. अन्यथा आपल्याला मागील पैसे सुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर जुलै पासून पुढच्या जो काही हप्ते आहे तर ते सुद्धा मिळू शकणार नाही. तर त्यामुळे मित्रांनो ही चार कामे अर्जंट करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पुढचे लाभ सुद्धा कंटिन्यू सुरू राहतील. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती सामाजिक न्याय विभागाकडून आलेली होती. त्यामुळे जर आपणास हे अपडेट आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.